मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय अगदी सगळ्यांना अनुसरूनच घेते आहे की 25 तारखेपासून आपला समर weight loss हा डाएट प्रोग्राम सुरू होतो आहे. हा यावेळेस 30 दिवसांचा असणार आहे, म्हणजेच याला मी बॉडी ट्रान्सफॉर्मेशन असं नाव दिलेलं आहे. आता हे का दिलं आहे किंवा कसं, यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर तुम्हाला जॉईन करायचा आहे weight loss diet programme, तर 9370319591 या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तो बद्दलचा सगळा डिटेल व्हिडिओ, म्हणजे तो प्रोग्राम कसा असणार आहे, हा व्हॉट्सअप डाएट प्रोग्राम आहे, ऑनलाईन आहे, तुम्हाला इथे येण्याची गरज नाही आहे माझ्या क्लिनिकला, किंवा तुम्हाला तो घरी बसल्या मिळणार आहे, त्यामध्ये काय काय असणार आहे, या सगळ्यावर डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा, त्यावर डिटेल व्हिडिओ आहे. इवन फेसबुक आणि इन्स्टावर सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, त्यावर सुद्धा मी डिटेल माहिती दिलेली आहे. आता सांगायचा मुद्दा की खूप लोकांचे फोन येतात, मेसेजेस येतात. संध्याकाळी 5 ते 7 ही इव्हनिंग कन्सल्टेशनची वेळ असते. तर लोकांचे नेहमीचे प्रश्न असतात की मॅडम मला वजन कमी करायचं आहे, मग डाएटला सुरुवात करायची आहे, तर कसं डाएट करायचं, थोड्या मला टिप्स सांगा. वजन कमी करताना म्हणजेच weight loss डाएट जेव्हा तुम्ही सुरू करता तेव्हा सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स कोणत्या आहेत ते आज तुमच्याशी शेअर करते आणि नेमका डाएट या शब्दाचा अर्थ काय यापासून सुरुवात करते. आता पहिला मुद्दा की जेव्हा तुम्ही डाएट असं म्हणता तेव्हा बऱ्याच जणांना एक असं वाटतं की अरे बापरे, डाएट म्हणजेच शब्द ऐकूनच लोकं खूप घाबरतात की अरे बापरे, हे आपल्याला जमेल की नाही, करता येईल की नाही, किंवा माझ्याकडून झेपेल की नाही. तर लोकं एस्पेशली बायका प्रश्न विचारतात की मॅडम घरातले कामं सगळी हे करून किंवा माझ्यासाठी मला वेगळा स्वयंपाक करता येणार नाही, तर हे जमेल की नाही. तर हा महत्त्वाचा मुद्दा असतो. डाएट या शब्दाचा नेमका अर्थ काय, की तुम्हाला वेगळं फार काही करायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही रोज जे खाताय तेच तुम्हाला ठराविक वेळेत, ठराविक पदार्थ आणि ठराविक प्रमाणामध्ये खायचं आहे. आता हे किती सोपं आहे, पण आपण उगीचच कॉम्प्लिकेटेड करून ठेवतो की अरे डाएट करायचं आहे म्हटल्यावर काहीतरी नक्कीच मला वेगवेगळं बनवायला लागणार, वेगवेगळं करावं लागणार. तर नाही, हे आधी समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर weight loss डाएट करताना तुम्ही कोणतंही डाएट करा, पण हा त्याचा अर्थ लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. रोजचेच पदार्थ खायचे, पण ते नेमके कधी खायचे, केव्हा खायचे आणि किती प्रमाणात खायचे हे फार महत्त्वाचं आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की तुम्ही weight loss डाएट करत असताना कन्सिस्टन्सी ही अतिशय महत्त्वाची आहे. खूप लोकं काय करतात, 15 दिवसाचा असतो, 30 दिवसाचा डाएट प्रोग्राम असतो. हे काय करतात की हे डाएट प्रोग्राम सगळे करतात, 15 दिवस 20 दिवस छान करतात एकदम, आणि मग नंतर काय करतात, परत आपली तीच लाईफस्टाईल चालू. त्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवणं फार महत्त्वाचे आहे जोपर्यंत तुम्ही तुमचं गोल अचीव करत नाही. जर तुमचं टार्गेट असेल 10 किलो वेट कमी करायचं, तर हे टार्गेट तुमचं पूर्ण होईपर्यंत तुम्हाला डाएट कंटिन्यू ठेवावं लागतं. आपण काय करतो, बरीच लोकं काय करतात, थोडंसं कमी झालं, एक 2-3 किलो कमी झालं, चला ओके बस आता जरा बघूयात पुढचं, मग परत ते कुठेतरी ब्रेक होतं. आता गुढीपाडवा आला, आता बाकी अजून कुठले सण आले, या सगळ्यामध्ये ते ब्रेक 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 होत जातं, कन्सिस्टन्सी राहत नाही. त्यामुळे consistency in diet is the key of healthy weight loss, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कन्सिस्टन्सी राहणं फार महत्त्वाचं आहे. तर हा झाला दुसरा मुद्दा. तिसरं, डेडिकेशन. सिन्सिअरली तुम्ही ते डाएट किती फॉलो करता हे फार महत्त्वाचं आहे. मी कितीही छान डाएट लिहून दिलं आहे, मी कितीही छान तुम्ही पैसे भरून डाएट प्रोग्रॅममध्ये एनरोल होता आणि तुमचा वेळही तेवढाच महत्त्वाचा असतो, पण एवढं सगळं झाल्यानंतरसुद्धा काय होतं की लोकं ते सिन्सिअरली करत नाहीत. मग तुम्ही पैसे भरून डाएट घेतलं आहे, सगळं छान डाएट तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आहे, आपला जो व्हॉट्सअप ग्रुप असतो तर त्यावर आहे, सगळं तुम्ही छान केलेलं आहे, पण करणं हे तुमच्या हातात आहे शेवटी. तर एक ती म्हण आहे ना की आपण घोड्याला विहिरीपर्यंत नेऊ शकतो, पाणी पिणं हे घोड्यानीच केलं पाहिजे. तर तशातली गत आहे. डाएट हे तुम्हीच केलं पाहिजे, ते सिन्सिअरली केलं पाहिजे. समृद्धी राणा, लोअर बॉडी फॅट है बहुत, क्या करे? लोअर बॉडी फॅट मतलब आप बहुत ज़्यादा देर तक बैठते हो असंही असू शकेल, किंवा बैठं काम हे खूप जास्त काय म्हणतो आपण त्याला की एक महत्त्वाचं रिझन आहे लोअर बॉडी फॅट वाढायचं. त्यामुळे ते नक्की लक्षात ठेवा की तुमचं खूप जास्त वेळ बसणं होत नाही आहे ना, जेवल्यानंतर चालायला सुरुवात करा. मेघा शेरकर विचारतात की फी किती आहे, तर आपल्या 30 दिवसाच्या डाएट प्रोग्रॅमची फी आहे, ज्यामध्ये weight loss, fat loss, detox, lifestyle change हे सगळं असणार आहे, फक्त 1299. आणि सीट ऑलरेडी खूप बुक झालेले आहेत, थोड्याच सीट बाकी आहेत. तर 25 तारखेपासून हा प्रोग्राम सुरू होतोय, 24 तारीख ही शेवटची आहे. तर आज आणि उद्याच तुमची सीट बुक करा. तुम्हाला लाईफस्टाईल चेंज करायची असेल तर हे 30 दिवस तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. 25 मार्च ते 25 एप्रिल लक्षात ठेवा. तुम्हाला हेल्दी कसं खायचं, घरचंच खाऊन वजन कमी करता येतं हे तुम्हाला कळेल आणि तेही घर बसल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला सगळे डाएट प्लॅन्स मिळणार आहेत, टिप्स मिळणार आहेत, weight loss रेसिपीज मिळणार आहेत. अजून काय पाहिजे? तर आजच तुमचा प्रोग्राम बुक करा, आजच तुमची सीट बुक करा आणि 9370319591 या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. सगळे डिटेल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपल्या चॅनलवर या डाएट प्रोग्रामचा वेगळा व्हिडिओसुद्धा आहे, तोही नक्की बघा, तर तुम्हाला डिटेल्स कळतील. अजूनही स्नेहा मॅम विचारतात की PCODचा त्रास आहे, वेट कमी करायचा प्रयत्न करते पण weight loss होत नाही. स्नेहा मॅडम, PCOD आहे म्हटल्यावर हॉर्मोनल इम्बॅलन्स भरपूर असणार. परत एकदा मी आत्ता जे सांगते की कन्सिस्टन्सी, डेडिकेशन ठेवावं लागेल, वेट नक्की कमी होईल पण वेळ लागणार. हॉर्मोनल इम्बॅलन्स असल्यामुळे वेट कमी व्हायला वेळ लागतो आणि म्हणूनच PCOD patient, thyroid patient यांना वेट कमी व्हायला खूप जास्त वेळ लागतो कम्पॅरेटिव्हली बाकीच्या लोकांपेक्षा. तर ओके, तर परत एकदा की डेडिकेशन हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पुढचं आपलं हे की तुम्ही सिन्सिअरली ते किती करताय हे फार जास्त महत्त्वाचं आहे. चौथा मुद्दा काय, तर तुम्ही डाएट करताना नेहमी घरगुती जेवणावर भर द्या. मनाली ताई विचारतात की फी किती आहे ग्रुपला जॉईन होण्यासाठी? 30 दिवसाच्या डाएट प्रोग्रॅमची फी आहे 1299 रुपये. आणि हे कसं करायचं, काय करायचं सगळं आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही त्यासाठी मला व्हॉट्सॲप करू शकता. आणि ओके, तर परत एकदा की घरगुती जेवणावर भर द्या. तुम्ही जेव्हा डाएट करता, तुम्हाला लाँग टर्म डाएट करायचं आहे, तुम्हाला ते सस्टेन होण्यासाठी आपले जे पारंपरिक पदार्थ असतात ते खाणं फार महत्त्वाचं आहे. तर हे नक्की तुम्ही करू शकता. प्रदीप शिंदे सर विचारतात how to pay your fees doctor. Pradeep sir, तुम्ही मला 9370319591 या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला सगळे पेमेंट डिटेल्स देईन आणि ग्रुपला जॉईन कसं होता येईल हेही तुम्हाला सांगेन. तर please WhatsApp me on 9370319591 for the details. तर हे सगळा त्याचा प्रकार आहे की तुम्ही जेवण कसं करायचं. आजकाल फॅट डाएट भरपूर आहेत. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कशाचा काय म्हणतो आपण त्याला की फॅट कशाचं येईल, किंवा आजकाल वेगवेगळे डाएट प्रोग्रॅम्स असतात की low carb, no carb, detox, या सगळ्यावर मी खूप वेळा बोललेली आहे. पण तरीसुद्धा की या सगळ्यामधून कुठेतरी तुम्हाला जर व्यवस्थित डाएट हे कंटिन्यू ठेवायचं असेल, जास्त दिवस कंटिन्यू ठेवायचं असेल, तर मात्र तुम्हाला घरगुती जेवणावर जास्त भर दिला पाहिजे, जे आपण नेहमी खात असतो. पोळी, भाजी, उसळ, आमटी, वरण हे सगळं करण्यासाठी अतिशय हे चांगलं यावर उपाय आहे की घरगुती जेवण करा, घरचं जेवा, ट्रॅडिशनल फूड जास्तीत जास्त तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. तुमची बॉडी त्याला जास्त चांगला रिस्पॉन्स देते, कारण तुम्ही लहानपणापासून ते खात आलेला असता, कम्पॅरेटिव्हली तुम्ही पूर्णपणे तुमचं डाएट चेंज करण्यापेक्षा. आणि हाच आपल्या या डाएट प्रोग्रॅमचा मोटिव्ह आहे. आणि डाएट प्रोग्रॅम आपला खूप हेल्दी असतो की कोणीही एज ग्रुप करू शकतं, अगदी डायबिटीज, थायरॉईडवालेसुद्धा करू शकतात, PCODवालेसुद्धा करू शकतात. नम्रता जाधव म्हणतात की डिटॉक्स ड्रिंक आणि डाएट टिप्समुळे 4 kg वजन कमी झालं. Thank you so much, thank you Namrata ma'am. तुम्ही एवढ्या डेडिकेटली केलं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. मी टिप्स तर नेहमी सांगत असतेच सोप्या सोप्या. तर गीताताई म्हणतात की मी न्यू सबस्क्रायबर आहे, एक टाईम चहा घेतला तर चालेल का? मॅडम एक टाईम काय, तुम्ही 2 वेळा चहा घेतला तरीसुद्धा चालेल, पण तो फक्त विदाऊट शुगर घ्यायचा आहे आणि कमी दुधाचा घ्यायचा आहे, एवढंच लक्षात ठेवा. तर तुम्ही 2 वेळासुद्धा चहा घेऊ शकता. आणि गीताताई तुम्ही न्यू सबस्क्रायबर आहात तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं आहेच, तर या सगळ्यावर जसे जसे तुम्ही व्हिडिओ बघाल तुमच्या लक्षात येईल की या सगळ्यावर डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा. चौथा आणि पाचवा, की कोणतंही डाएट किंवा काहीही असेल, ही डाएट ही खूप सोपी प्रोसेस आहे डाएट करणं, त्याला कॉम्प्लिकेटेड करू नका. परत एकदा तेच की आपले Diet plans, diet programme हे असे असले पाहिजेत की जे तुम्हाला लाँग टर्म करता येतील, जे तुमच्या कामाच्या दिवसभराच्या गडबडीमधून तुम्हाला जमेल. फक्त 2 दिवस करायचं आणि मग करायचं नाही असं नाही आहे. तर स्मूदी किंवा हे आणि ते या सगळ्या वेगवेगळ्या हेल्दी रेसिपीज हे आपल्याला एवढा वेळ नसतो करायला, आपलं ती कन्सिस्टन्सी राहत नाही, आपला पेशन्स राहत नाही. त्यामुळे जे सर्वांसाठी करता येईल तेच आपल्याला करून जर आपण वजन कमी होणार असेल तर हे फार महत्त्वाचं आहे. मोबाईल नंबर परत एकदा सांगा, शुअर लिहून घ्या, 9370319591 या नंबरवर WhatsApp करा. मेनापॉजमध्ये पाय खूप दुखतात, ओके, काही सोल्युशन आहे का? हॉर्मोनल इम्बॅलन्स, येस नम्रताताई नक्कीच, यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर सबस्क्रायबर असाल, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नक्की दिसेल हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणजे काय, यावर डाएट कसं घ्यायचं, यावर उपाय काय आहेत, या सगळ्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. प्री मेनापॉज कसा असावा हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. गीताताई म्हणतायत की मी तुमची खूप मोठी फॅन आहे, धन्यवाद, सगळे व्हिडिओज बघते, नक्की बघा, तुमच्या सगळ्यांसाठीच मी ही माहिती देत असते. आणि खूप लोकांना अगदी साधे साधे प्रश्न असतात, पण त्याची डिटेल माहिती जेवढं जेवढं मला शक्य आहे ॲज अ डॉक्टर मी नक्की सांगत असते. आणि अर्थात हे सगळं प्रोसिजर असताना कुठल्याही कॉम्प्लिकेशन्स न करता कॉम्प्लिकेटेड गोष्टी करू नका. साध्या सोप्या घरगुती उपायांमुळे सुद्धा, घरचं खाण्यामध्ये सुद्धा थोडे थोडे जर तुम्ही लाईफस्टाईल चेंजेस केलेत, तुमच्या थोड्या सवयी बदलल्या तर नक्कीच तुम्ही weight loss करू शकता, हेल्दी weight loss करू शकता. आणि या 30 दिवसांमध्ये तुम्हाला या प्रोग्रॅममध्ये नक्की हे सगळं मिळणार आहे. तर विचार करू नका, आजच तुमची सीट बुक करा. मी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही WhatsApp करून तुमची सीट बुक करू शकता. याची फी आहे 1299. आणि नक्कीच यामध्ये तुमचं सगळंच जे काही तुम्हाला ॲसिडिटी असेल, तुमची शुगर जास्त असेल, तुमचा थायरॉईड वाढलेला असेल, हेल्दी प्लॅन्स असल्यामुळे कोणीही करू शकतं. आणि हे सगळे प्लॅन तुम्हाला घर बसल्या WhatsApp ग्रुपवर मिळणार आहेत. आपलं घरचं जेवण, सप्लिमेंट्स अजिबात नाही. फक्त या प्रोग्राममध्ये तुम्हाला 45 मिनिट्स वॉकिंग किंवा कोणताही एक्सरसाइज करायचा आहे, जो तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे करू शकता. आणि डाएटमध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत काय घ्यायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता वेळ न घालवता पटकन तुमची सीट बुक करा. आपला डाएट प्रोग्राम 25पासून सुरू होतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला नक्की सांगा. आणि पुढच्या सॅटर्डेला, पुढच्या शनिवारी आपण अशाच एका विषयावर बोलणार आहोत आपल्या लाईव्ह क्लिनिकमध्ये. तोपर्यंत चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की ज्यामुळे त्यांना या सोप्या टिप्स समजणं अतिशय सोपं होईल, गरजेचं आहे. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या शनिवारी संध्याकाळी 6 वाजता.